भारत मालदीवचा सर्वात जवळचा शेजारी देश असून भारताच्या शेजारी प्रथम आणि महासागर या दोन्ही धोरणात मालदीवला अत्यंत महत्त्व आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मालदीवची राजधानी माले इथे पंतप्रधान आणि मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुईझ्झू यांच्यासोबत झालेल्या द्विपक्षीय बैठकीनंतर संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मालदीवला भारतानं कायमच प्रत्येक संकटात पहिल्यांदा मदतीचा हात पुढे केलाय. आवश्यक वस्तूंचा पुरवठा, कोविड काळात केलेली मदत या सगळ्या वेळी भारतानं पुढाकार घेतल्याचं त्यांनी सांगितलं. भारताच्या सहकार्यातून मालदीवमध्ये 4000 गृहनिर्माण प्रकल्प विकसित झाले असून त्यातून इथल्या जनतेचं घराचं स्वप्न पूर्ण झालं असल्याचं ते म्हणाले. त्याशिवाय माले इथल्या विकास आणि पायाभूत प्रकल्पांचाही त्यांनी उल्लेख केला. दोन्ही देशांच्या भागीदारीला आणखी पुढे नेत मालदीवसाठी 4565 अब्ज डॉलर्स म्हणजेच 5000 कोटी रुपयांचं कर्ज देण्याची घोषणा पंतप्रधानांनी केली.
हमारी डेवलपमेंट पार्टनरशिप को नई उड़ान देने के लिए हमने मालदीव के लिए $565 मिलियन यानी लगभग 5000 करोड़ रुपए की लाइन ऑफ क्रेडिट देने का निर्णय लिया है. यह मालदीव के लोगों की प्राथमिकताओं के अनुरूप यहां के इंफ्रास्ट्रक्चर के विकास से जुड़ी परियोजनाओं के लिए इस्तेमाल ली जाएगी. फ्रेंड्स, हमारी आर्थिक साझेदारी को गति देने के लिए हमने कई कदम उठाए हैं. आपसी निवेश को गति देने के लिए हम शीघ्र ही बायलैटरल इन्वेस्टमेंट ट्रीटी फाइनलाइज करने की दिशा में काम करेंगे. फ्री ट्रेड एग्रीमेंट पर भी बातचीत शुरू हो गई है.
संरक्षण क्षेत्रातही दोन्ही देशांमध्ये असलेलं सहकार्य परस्पर विश्वासाचं निदर्शक आहे, असं ते म्हणाले. भारताच्या मदतीनं मालदीवच्या संरक्षण मंत्रालयाची इमारत उभी राहिली असून तिचं उद्घाटन आज होणार आहे. ही इमारत दोन्ही देशातल्या सहकार्याचं प्रतीक असल्याचं मोदी म्हणाले. मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी भारतातर्फे शुभेच्छा दिल्या. COP 33चं आयोजन करण्यात मालदीव भारताला संपूर्ण सहकार्य करेल, अशी ग्वाही मोहम्मद मुईझ्झू यांनी दिली. या परिषदेतून जागतिक दर्जाची फलनिष्पत्ती व्हायला भारत सक्षम आहे, असा उल्लेख त्यांनी केला. विविध प्रकल्पांमध्ये भारत करत असलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. भारत आणि मालदीव दरम्यान मुक्त व्यापार करारासाठी वाटाघाटी सुरू होतील, अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली.